नाव का म्हणून रडतो येडा भाऊ. माझी घरची बाई मेली ना, माझी घरची बाई.
कोणाच्या घरची बाई? तुझ्या घरची बाई मेली सारी.
हा हा नाही ना, अर्धी अर्धी चांगली बोकड्यावानी घरात. बापू तुम्ही कोणतं गिरणीचं पीठ पीठ खात्या काय माहिती?
तसं नाही रे भाऊ, काय त्या बायाचा स्वभाव होता रे.
आता तुम्ही रडशी नाही, मला बी रडवशी ना आता.
आपल्या दहीगावचे लोक कधी बी तुझ्या घरी गेले तर ती बया कोणालाच नाही म्हणत नव्हती भाऊ.
हा हा कशाचं बापू?
खा प्यायचं द्या खायचं.
काय काय द्या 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 काय काय एवढा हुडू करून तुम्ही मला एकच शब्द मध्ये कोल्हा कसं करून टाकला.
बाई बाई मेली आता का बरं?
मेली दादा. दुसरी बाई केली हो पोरायसाठी, शाबास त्यांच्यासाठी नाही, मला संत दुळसिंग यांच्यासाठी.
हा या गावाच्या पोर आहे करता ओळख पाळख बरं बेटा,
काय मॅम हे दा भ भट जी दैवत.
दैवत आणि दैवत आणि दैवत आ दैवत आणि दैवत परिसरातून आली पाहुणी मंडळी. आतापर्यंत मी एवढा अनपढ आहे का? घरात का गं?
काय झालं काय झालं?
बाहेर ये, बाहेर ये. हा बया बया बया, याच्यासाठी माझ्या कर.
काय का ते कोणतं?
मी तुला काऊन बोलवलं? बोलायचं कारण आहे तुला माहितीये का?
काय?
काही महत्वाचा विषय.
राम राम आप्पा.
राम राम दादा,
इकडे हो कानेबाने भाऊ.
राम राम.
बाई कोण आहे?
माझी आई, मागची बायको आहे ती.
ही बाई तुमची बायको आहे आणि हिचा नवरा,
हा बायको हिचा हा आप्पा सकाळचंच दाव आहे त्याचं.
हिचा नवरा. अरे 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 एवढ्या जवळ पण येईन ताबी घेऊन कारमध्ये बुंदी खायला येईन, उरली बुंदी ताब्यात भरीन, घरी घेऊन जाईन.
माझ्या कारणाची बुंदी का बरं तुला लोसन चालणार नाही का?
कारमध्ये लोसण खाऊ घालता
नालायक, माझी बायको आहे, मी तिचा नवरा आहे ना रे.
म्हणजे ही तुमची बायको आणि तुम्ही तिचा आप्पा.
बायको नवरा.
खरं सांगा, हिला कोणत्या गावाला दिले?
हा
हिला कोणत्या गावाला दिले म्हणलं?
तुला द्यायचा विचार ना तुला घ्या हो, घ्या घ्या ना हो.
कोणाला? मला नका हो, नका हो, नका हो. पा तुमची
तो बाकीचे विषय कट कर.
काय झालं?
तुला माहितीये का तुला बोलवायचं कारण?
काय ते कोणचं?
अशी इच्छाच होत नाही घरी जावा, अशी इच्छाच होत नाही.
हा इच्छा कस काय होईल रे? आई जरी उभी आहे तर मुलगा जाईल कसा?
काय बेटा कालू निंगरे
येतो तिकडं कष्ट कर ना, काम गाणं फुकटाचा पोरगा उभारते का?
जा सांगितलं ना तुला, जा लवकर.
कष्ट करवा करा. अशी चित्ती पड
तो बाकीचा विषय कट कर.
काय झालं?
तुला माहितीये का
काय
मागं जातो का रे शेंड्या? तुला माहितीये का मी तुला कोण बोललो? तो बाकीचा विषय कट कर.
काय
मी तुला कोण बोललो?
का हो?
काय महत्वाचा विषय तुला सांगायचा होता.
ते कोणचा?
महत्वाचा विषय अगं तुला कल्पना आहे का?
काय
महत्वाचा विषय की महत्वाचा विषय तो
हा?
मला एक महत्वाचा विषय
टिरी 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 टिरी.
राम राम काका, बरा आहे ना?
काय रे बेटा संजय? बरे बरे बरे.
कोण हो?
हा
माझ्या भावाचा मुलगा आहे, माझा डिकरा आहे तो.
तुमचा डुकरा आहे
दिकरा म्हण रे
बाबा. याला म्हणा उभा राहील म्हणा भाऊ, उभा राही म्हणा उभा.
उभा. हा अरे उभा आहे रे, उभा आहे ना.
हा वा बाबा, एवढं एवढं हात बाहेर बाप.
आ? बर
बावला आहे ना आपल्या गावात फिरू द्यायचं नाही. हा गावात ब
हा
दैव
दैवत दैवत मध्ये बावला फिरू द्यायचं नाही म्हणलं, कुत्रे तोडून टाकतील ना.
हा
माय वैकचे कुत्रे ते. बरं काका, पोरं सोर
बरे बेटा बरे बरे, आनंदात आहे.
पाचच बिल्ला शे तुझ्या टायमाला काही एवढ्या खत कमी पडला होता रे.
हा, बरं आहे ना?
बरे बेटा, बरे बरे.
पोरं सोर बालबच्चा हो मी एकच राहतो रे पोरी.
आनंदात आहे,
म्हातारा मुतारी बुड्डा बाड्डी हो मी एकच राहतो.
आनंदात आहे.
काका बरं आहे ना?
काय बेटा? बरे बरे बरे.
माय वहिनी बरी का?
हा तुझी व काय
हा माय वहिनी बरी का म्हणतो काका.
काय झालं? मी तुझा कोण आहे? माझ्या घरची बाई.
वहिनी उ.
लाज वाटते रे तुला काकाच्या बायकोला वहिनी म्हणतो. काढू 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 का?
नको आपा, त्या पाय जोडे नको.
पहा ना बाबा, याला लाज वाटते का?
हा ना?
काकाच्या बायकोला वहिनी म्हणतो. काढू.
नको आपा, कडक जोडे दे नको.
अरे काकाची बायको अक्कड सासू.
हा <laughs> काकाची बायको. तुला अगं तुझ्या आईचा मला फोन आला.
काय माझ्या आईचा कोण आला?
हा तुझी आई मला फोन मध्ये सांगत होती की दाजी
हा ते आईचा फोन आला होता, माझ्या पप्पाने उचला होता.
हा
नालायक. तुझ्या आईचा फोन आला, तुझा भाऊ तो गौरव,
काय सांगलं? तो दाखला काय झालं तुले?
हा त्याची तब्येत जास्त सिरियस झाली.
हा
तुझ्या आईने मला सांगितलं की सारे डॉक्टर पाहिले मी, पण एकही डॉक्टरचा गुण लागला नाही.
हा
तुमच्याकडे चांगला डॉक्टर जर असेल तर पहा म्हणे, जास्त तब्येत सिरियस झाली.
मग मी काय तुम्हाला डॉक्टरची माहिती कोणाला आहे?
हा ते आपले शिवाजी रामराज्य आहे ना, शिवाजी रामराज्याला डॉक्टरची बरीचशी माहिती आहे.
हा हा
मी रामराज्याला बोललो होतो आणि त्याला काहीतरी सांगतो.
एक काम करा, मी चहा ठेवले, चहा पिऊन घेऊ मग जाऊ.
हा हा मग ते आपले तांदूळवाडीचे ढामू आहे ना, ते तांदूळवाडीचे ढामू त्यांना भेटून घेऊ आणि त्याच्यानंतर पुढच्या कार्याला आपण लागू.
हा चालेल चालेल.
चालते ना? चल मग.
पाटील, तुम्ही केव्हाही माझ्याकडे तर तुम्ही आश्रय जा, तुम्ही नाराजी होते हो.
अहो माझ्या सासूचा मला फोन आला, तो माझा साला गौरव आयला, त्याची तब्येत लई सिरियस झाली.
कशाचा? हा
सारे डॉक्टर पाहिले, एकही डॉक्टरचा गुण लागला नाही.
का राव तुम्ही पेपर वाचत नाही काही नाही? तुम्ही पेपर वाचत जाओ, पेपर वाचत जा तुम्ही.
हा
तो तो, तो पेपर वाचत नाही तुम्ही?
म्हणजे
न नगरे पुणे
कोणता? अ
हो.
प- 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 पुण्यनगरी पुण्यनगरी.
पुण्यनगरी. हा.
अहो आपल्या चांदवड तालुक्यामध्ये खूप चांदवडला आता नवीन दवाखाना ओपन झाला.
नवीन डॉक्टर?
हा नवीन डॉक्टर आहे, नवीन दवाखाना ओपन झाला.
कोण कोणता डॉक्टर?
धो डॉक्टर, आपला आपलं धोडे डॉक्टर, धोडे डॉक्टर,
धो हा हो ढोर डॉक्टर,
अहो भाऊजी, मग असं बोला ना.
धोडे डॉक्टर, धोडे डॉक्टर.
धोडरे डॉक्टर.
हा वहिनीचा भाऊ आहे का?
शिवाभाऊ.
हा
हा हिचा मोठ लहान भाऊ आहे.
असं आहे का?
हा.
हा.
बरे वहिनी
अ
वहिनी चांगली आहे, वहिनीचं नको टेन्शन घेऊ तू. हाय ना वहिनीला हिच्यावर राहिला तो.
बरोबर आहे ना मग तुम्हाला काय राग येतो?
हा
वहिनी मला वहिनीने मला फोनमध्ये मला सांगितलं होतं ना, म्हणे भाऊजी म्हणे माझी तब्येत बरोबर राहत नाही काही नाही म्हणे, अंगठा मारून येतो तू.
बोल नका.
अहो तुम्ही पेशंट आणा, पेशंट कोणतं आहे,
ते बघ माझा साला पा गौरव. अरे अरे पा पा लय तब्येत सिरियस झाली हो त्याची.
पेशंट कोणतं आहे मला पाहू द्या तुम्ही. हा अरे वा वा वा.
बापरे बापरे. पा शिवाभाऊ आयला आठ दिवस झाले पोटाच्या पोटामध्ये संडास करून राहिला तो.
अहो म्हणजे बाहेर फेकतच नाही का?
लय अवघड आहे, भाकर पण झाली आता त्याची.
अर्र, भाकर सोडली, भाकर सोडली.
सोडली सोडली.
हो आता तो गव्हाच्या रोट्या खात असेल मग,
हा गव्हाच्या रोट्या खातो. पा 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 तब्येत पाहो. अरे अरे बापरे बाप.
गव्हाच्या पोळ्या खात असेल बरोबर. अरे अरे आ. तुम्ही अजिबात काळजी करायची नाही. अहो असा दवाखाना ना कोणतेही आजार असू द्या, कुठलेही पेशंट असू द्या, किती श्रेष्ठ पेशंट असू द्या, अहो ते पेशंट घरापर्यंत भेटतच नाही,
हा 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 ते पेशंट हा
म्हणजे सुधरून दुरुस्त होऊनच घरी जातो.
पण आता एवढा मोठा डॉक्टर आपल्याशी कसं संपर्क होईल हो?
अहो माझ्या क्लासमेट तो डॉक्टर.
बाबो तुमचा क्लासमेट आहे, एवढी क्रिकेट आहे तुमची.
हा हा क्रिकेट नाही क्रिकेट, क्रिकेट म्हणतात त्याला.
हा किरडेट किरडेट.
मी फोन लावतो.
बाबो डॉक्टरला लावा बरं.
हा अहो फोनमध्ये काम करतो होतं आपलं.
हा
हा भाऊजी.
हा वहिनी
हो.
तू लांबून बोल.
बोला ना तुम्ही सांगा. हा हॅलो हॅलो, अहो डॉक्टर,
हा? आला आहे
हा मेला आहे.
अरे आता मरेल पेशंट इलाज करतो.
पेशंट पेशंट फ्रेश आहे, मेला नाही.
हा पेशंट श्रेस माझा साला आहे.
हा तुमचा शिला आहे.
शे साला साला
हा हा स-
त्यांना कधी डॉक्टरला कमी ऐकायला येतो थोडं, म्हणून मागून मशीन बसवलंय
हा.
मा हा मागून मशीन बसव.
कानात कानात.
सांगा हो.
हा माझा साला आहे, तब्येत जास्त सिरियस आहे.
हा कोणाचा रानडुक्कर आहे हा?
अगं तू तू बोलू
रानडुक्कर सारखा दिसतो ना.
अहो नमस्कार. हा नमस्कार. हो नमस्कार. हो माय.
हो बापरे शिव हा काय जेलमधून सुटून येले.
काय थंडी कमी झाली का डॉक्टरला असंच होतं.
हा
अहो नमस्कार.
हो नमस्कार.
तुम्ही डॉक्टर आहे?
हा नाही ना डोर चारणार आहे ना.
तुम्ही डॉक्टर आहे? अहो तसं नाही, तुम्ही डॉक्टर आहे ना, मग थोडीशी उठून उभे राहा ना.
हा हा वो
बरोबर आहे का नाही?
हा काय
हा मग थोडीशी उठून उभे राहा.
अक्का आपलं तेवढंच आहे हाईट, आपली हाईट तेवढी.
हो. काय? हा मी काय म्हणते तुम्हाला, इकडे पहा ना.
तुम्ही धावा ना.
अरे बाबा, हो डॉक्टर साहेब, पेशंट इकडे ये,
हा
पेशंट तिकडे पेशंट.
इकडे काय चेक करू राहिले?
पेशंट इकडे आहे,
हा
अहो तुम्ही इकडे पहा.
तुम्ही धावा ना, मी आहे ना. अ, नाही आपण माणसं बघत नाही, माणसं बघत नाही, लेडीज पाहतो आपण, माणसं बघत नाही.
हा आणि मग हा
स्पेशलिस्ट.
हो लेडीजचे डॉक्टर आहे.
स्पेशलिस्ट.
हो तुम्ही धावा ना, मी आहे ना.
अहो तुम्ही इकडे पहा ना.
बायला घेऊन जाऊ का तपासायला?
कुठे?
नाही.
अरे पेशंट इकडे आहे, ते पेशंट नाही आहे.
चांगली.
आणि मग यांना कोण पाहत?
हा
यांना कोण पाहत?
त्यांना पहा तुम्ही.
तुम्ही धावा ना.
हा तू मागच राह हो.
नाही तुम्हाला सांगितलं ना, माणसं बघत नाही आम्ही, लेडीज पाहतो.
मग
पण यांना कोण बघत?
आमच्या वरचे नर्स आहे ना, सिस्टर,
तुमच्या वरचे?
अहो दवाखाना मोठा आहे हो, भरपूर डॉक्टर आहेत.
पण ते डॉक्टर कुठे दादा?
ते हा गिरायक करताय ना?
हा काय
नाही, हा पेशंट पाहत आहे, हा पेशंट पाहत आहे,
पेशंट पाहत आहे.
कुठे ते? मागे आवाज द्यावं लवकर ये.
मागे आहे ना. आवाज देऊ का?
अहो तुम्ही इकडे पहा ना.
हा बोल.
तुम्ही धावा ना, मी आहे ना.
खायला तुम्ही.
आवाज देऊ का?
हा
आवाज
डॉक्टर, काय झालं? पेशंट आहे कुठे? इकडे आहे.
पेशंट तिकडे, पेशंट तिकडे.
पेशंट इकडे आहे.
तुम्ही पेशंट नाही?
नाही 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 नाही, मी चांगला आहे.
तुमचं दुखत नाही? गळत असेल ना डोळ्यातून पाणी?
काय नाही, काही नाही, चांगले क्लिअर डोळे.
डोळ्यातून पाणी खालून गळतं, नाकातून?
हा नाही नाही नाही, नाक बी गळत नाही.
सर्दी वर्ष पेशंट येतात आमच्याकडे. आता मागे मागे एक ऑक्सिडंटचं पेशंट आलं होतं.
ऍक्सिडंट.
ऑक्सिडंट झाला होता, पाय मुरगळलेला होता.
हा
आलं त्या टायमाला बोमा मारत होतो. विचार केला, म्हटलं याला जास्ती त्रास आहे, याला मध्ये घ्या. रूममध्ये घेतलं, अजून बोमा मारायला लागलं. म्हणतं कमी पावडर, हा कंपाऊंडर, याला ऑपरेशन थिएटरमध्ये घ्या.
कंपाऊंडर मुरगाळेल पाय ऑपरेशन थिएटर मध्ये.
बोमा मारत होतं, प्रॉब्लेम जास्ती असेल म्हणून ऑपरेशन थिएटरला घेऊन गेली, अजून बोमा मारायला लागलं.
हा हा
विचार केला, डायरेक्ट पाय कापून टाकला.
मुरगाळेल पाय कापून टाकला.
हा मग बोमा मारत होतं.
कापला गळा, मिटला खोकला, कमी खर्चामध्ये काम हो.
हा रे भाऊ, तुलाच घेऊन जावा बरं का.
हा आता काठी दिली हातात, नो टेन्शन.
आणि आता ते पेशंट मुरगाळेल पाय, तसं याचं मुंडकं नको कापून घेतो आई.
हा नाही नाही टेन्शन घेऊ नका, तुम तुम्हाला लवकरात लवकर आम्ही डेड बॉडी देणार आहोत.
हा हा
आपलं ट्रीटमेंट करून देणार, ट्रीटमेंट करून देणार.
लवकर पहा, लवकर पहा, माझा लाडका साला आहे.
अहो टेन्शन घेऊ नका, सांगितलं ना, पेशंट वापस जात नाही.
हा
अहो ट्रीटमेंट झाल्याशिवाय वापस जात नाही. डॉक्टर हे माझं सामान धरा, हे माझं सामान धरा, तुमच्या मागच्या खोलीत ठेवा.
बस आम्हाला
हे धरा, निम्मन धरा दोघं हाताने. आम्ही चेक करत्या.
लवकर बघा, लवकर बघा. आता लगेच.
पाहिला ते पेशंट पाहता मरून जात का काय होतं काय माहिती.
आहे प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम.
हा हा
गळ्यात सुजन आहे.
हा
अजून पाहते.
बघा बघा,
काय होत?
प्रॉब्लेम सापडला, प्रॉब्लेम सापडला.
हा कसला?
गळ्यामध्ये सुजन आहे आणि खाली एक गड्डा आहे, होल आहे.
हा प्रत्येकाला जातं ग बाया ते
अहो टेन्शन घेऊ नका, त्याला एक काम करू आपण, बोळा देऊन दाखवून टाकू.
बोळा देऊन दाबून टाक.
चांगला लोट बघा त्याला.
पहा लवकर पहा डॉक्टर साहेब, लवकर पहा.
अहो चेक केला परंतु तेवढाच प्रॉब्लेम सापडला, कारण आमची डिग्री कमी आहे, आमची डिग्री कमी आहे.
हा
अजून आमच्यापेक्षा एक वरिष्ठ सिस्टर आहे ना, त्यांची डुमरी मोठी आहे.
डिग्री डिग्री
हा डिग्री डिग्री
डिग्री आणि शिक्षण किती झालं?
मोठा दवाखाना आहे हो.
एल एल बोम, एल एल बोम लटक लटक के मॅट्रिक पास.
हा एम बी बी एस.
हा तेच.
आता ते वरची सिस्टर कुठे आहे?
मागे रूम मध्ये पेशंट करत आहे, अर्जंट पेशंट आहे.
अहो बोलवा लवकर. हा हा बोलवा लवकर.
बोलवू?
हा
हा सिस्टर.
पाहिला आता ही कोणती सिस्टर आहे काय?
राणी.
तर बघ आपला ताव कसला आहे बघ.
हा रडायचं नाही, रडू नाही, रडू नाही, रडू नाही.
काय
आता आता डिलिव्हरी. हा हा रडू नाही, हा, धडपडू नको. हा, आता आता डिलिव्हरी झालेला आहे.
डिलिव्हरी आता झाला? हा
हा, त्याची नाडी कापली नाही अजून.
डॉक्टर.
नाडी राहिली, नाडा हातात आला.
हा
नको रडू नको. मागे कुठे अटकली का?
मागे द्या त्याला.
हा हा का रे?
डॉक्टर साहेब
हा
हे बघा, हा माझा साला आहे, तब्येत जास्त झालेली आहे त्याला.
हा साला आहे. जास्त झाली, जास्त तब्येत.
हा हा अयो, सर्व कास्त लिहिले दिसू राहिले मला. पहा पहा लवकर पहा.
मी बघते मी बघते.
हा.
हा डॉक्टर, त्याला चेक केलं?
सिस्टर, अहो मी चेक केलं त्याला, गळ्यामध्ये सुजन आहे आणि खाली एक गड्डा आहे.
मग काय प्रॉब्लेम? गळ्यात सुजन आहे ग
हा, एक काम करू, औषधीची धार मारून देऊ.
हा? नको, मी चेक करते त्याला.
अ, अ, डॉक्टर, अरे नाक येते तिकडे, नाकामध्ये लावता तुम्ही.
अहो सिस्टर, तुम्ही आहे का आम्ही आहे?
तुम्ही तुमचा सरका.
दवाखाना तुमचा आहे का आमचा आहे? तुम्ही चिरका सरका, मला चेक करू द्या. वाईट काम आहे.
काय झालं?
पुढे असं धक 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 होत, मागे असं मट मुंग मट मुंग मट.
आणि माग बय मग निवर.
याला इंजेक्शन द्यावं लागेल. हा अरे
इंजेक्शन द्या लवकर डॉक्टर साहेब, तब्येत जास्त सिरियस झालेली आहे. पा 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 डॉक्टर लवकर.
डॉक्टर, ड्रॉप आणा. अरे बा
पा पा डॉक्टर लवकर.
सिस्टर, एवढं जाळं कसं पसरलं?
अहो बऱ्याच दिवसापासून आपल्याकडे पेशंट नव्हतं म्हणून ते झाडं पसरलं.
हा मग आता काय?
एक काम करा, तोंडात धरा मागे वळा.
अरे अरे अरे, नको नको.
पा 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 पा
बघा,
पहा लवकर.
कधी पण इंजेक्शन असं
पेशंट इकडे राहिलं, इंजेक्शन मला दिलं.
पेशंट तिकडे राहिले, इंजेक्शन तुम्हाला दिलं म्हणून सुई मध्ये राहिली.
बाबा, हॅलो.